Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यासाठी गाठी तयार करणार आहोत. साखरेची गाठी म्हणा किंवा हार म्हणा. हे पाय आप्पे पात्र पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये करायचं. एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, असा जाडसर दोरा या वाटीमध्ये आपण हे दोरा भिजत घालूत. हे पाय आप्पे पात्र पॅन जे घेतलं आपण एकदम थोडंसं प्रमाणामध्ये तूप लावून घेऊ. तूप जास्त नाही लावायचं आपल्याला, एकदम कमी प्रमाणात. जोपर्यंत आपण आपल्या आप्पे पात्राच्या पॅनला पूर्ण तूप लावतो तोपर्यंत हे दोरा आपला पाण्यामध्ये भिजवून घेऊ. हे पहा, पॅनला तूप लावून झालेला आहे तयार. असं आता आपण या दोऱ्यातलं सर्व पाणी काढून घेऊ. हे पहा, हे दोरा अशा पद्धतीत आपण पूर्ण असा टाकून घेऊ. आपल्याला या आप्पे पात्राच्या पॅनमध्ये खोल असा दोरा टाकायचा आहे. जणू आपण साखरेचा पाक टाकला की बरोबर व्यवस्थित दोरा अटॅच झाला पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीत आपण मस्त आप्पे पात्राच्या पॅनमध्ये हे दोरा टाकून घेतलेला आहे. तुम्ही स्टीलच्या परातीमध्ये सुद्धा करू शकतात, पण ह्या आप्पे पात्राच्या पॅनमध्ये मस्त व्यवस्थित आपली गाठी तयार होते म्हणून मी आपेपात्राच्या पॅनमध्ये आपली गुढीपाडव्यासाठी गाठी साखरेची किंवा हार म्हणा साखरेचा हे तयार करत आहे. आता हे तयार झालेलं आहे आपल्याला. साईडला ठेपा साखर घेतलेले एक वाटी, एक वाटी साखर घेतली तर आपल्याला साखर बुडे इतकं पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं आहे. पहा आपली साखर बुडली एवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे शेगडीवरती ठेवून घेऊ. हे पहा आपण साखर विरघळण्यासाठी पाक तयार करण्यासाठी हे ठेवून घेतलेलं आहे. साखर पण मस्त आपली विरघळत आहे. बिना केमिकलची ही गाठी आपण घरीच गुढीपाडव्यासाठी करू शकतो. विकत बाहेरून आणायची काही गरज नाही. तर आपली साखर विरघळत आहे. असं आपल्याला साखर विरघळण्यासाठी असं हलवतच राहायचं आहे, कारण की ती साखर बुडाला लागू नये म्हणून. जर असं हलवलं नाही किंवा ढवळलं नाही तर बुडाला लागू शकते.
हे पा हे पा किती मस्तपैकी आपल्या साखरेचा पाक तयार होत आहे. किती मस्त उकळी येत आहे. आपल्याला हे अशी घट्ट चाचणी करून घ्यायची आहे. साखरेची हे पाण्यामध्ये जर गोळी तयार झाली तर आपला हे मस्त पाक तयार झालेला आहे. हे पहा, हे किती घट्ट झालेलं आहे. आता आपण हे पॅनमध्ये ओतून घेऊ. पहा, काही ह्याच्यात आपण कलर पण टाकणार आहोत. हे पहा, कलर टाकून घेतला आणि असं मिक्स करून घेतली. थोडंसं आता आपण हे थंड करून घेऊ. गरम आहे, गरम असल्यानं आपण थोडंसं थंड होऊ देऊ. हे पहा, याच्या हे गाठी आपण याच्यामध्ये आपण हे टाकलं नाही, इनो टाकला नाही, खायचा सोडा टाकला नाही.
थंड झाले की काढून घेऊ. हे पहा, घरच्या घरी किती सुंदर गाठी तयार करून घेतलेली आहे. दोरा पण पहा किती मस्त आतमध्ये आपला फिट्ट झालेला आहे. हे पहा, मी एक सफेद आणि त्याच्यामध्ये कलर टाकून तयार करून घेतलेली आहे गाठी. पहा किती सुंदर तयार केली. Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गुढीपाडव्यासाठी विकत आणण्याऐवजी घरीच तुम्ही अशी साखरेची गाठी तयार करा किंवा हार म्हणा. आणि त्याच्यामध्ये मी इनो टाकला नाही, खायचा सोडा टाकला नाही, साखरेपासूनच तयार केलेली आहे गाठी. खूप छान लागते खायला. तुम्हाला व्हिडिओ म्हणजे कसे वाटतात कसे नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.